फक्त चौदा लाखामध्ये सिंधुदुर्गात वाडी वस्तीत जागा आणि कोकणी घर, ते पण देखील goa बॉर्डरपासून मोजून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुमचे की बरेच जण Sindhudurg जिल्ह्यामध्ये goa बॉर्डरपासून जवळ Property शोधत असता, परंतु मोपा goa एअरपोर्ट झाल्यानंतर आपल्या सिंधुदुर्गातील बॉर्डर साईडचे रेट हे झपाट्याने वाढलेले आहेत आणि या वाढलेल्या रेटमध्ये आपले बजेट Property मिळणे देखील कठीण झालेले आहे. परंतु या वाढलेल्या रेटमध्ये पण देखील आम्ही तुमच्यासाठी तुमच्या बजेटमध्ये असणारी अशी Property घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, Sindhudurg जिल्ह्यामध्ये goa बॉर्डरपासून मोजून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये जागा आणि कोकणी घर आम्ही विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारचे नवीन बजेट Property आम्ही तुमच्यासाठी यापुढे देखील घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव आई, तालुका दोडामार्ग, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे goa बॉर्डरपासून मोजून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती आणि दोडामार्ग बाजारपेठेपासून मोजून फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला हा तीन गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि साधारण आठशे स्क्वेअर फूटचे दुपाकी कोकणी घर आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहू शकता की आपली Property ही पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि आपल्या प्रॉपर्टीपर्यंत ग्रामपंचायतीचा अधिकृत डांबरीकरण झालेला रस्ता देखील आलेला आहे. मित्रांनो, आपली जागा आणि आपला रस्ता याच्यामध्ये थोडीशी छोटीशी जागा आपल्या जागा मालकाने या ठिकाणी सोडलेली आहे, जेणेकरून उद्या रस्ता वाढल्यास त्यामध्ये आपली जागा ॲडजस्ट होऊन जाते. मित्रांनो, समोर पाहू शकता की समोरच आपली Property आहे आणि मित्रांनो, आपला एकूण तीन गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सात बारा नकाशा असलेला आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपली Property पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी राहण्यासाठी कोणतीही अडचण नाही आहे. मित्रांनो, ही Property पाहून तुम्हाला पडलेला महत्त्वाचा प्रश्न असणार की ही Property मालक का विकत आहेत. मित्रांनो, आपले Property मालक हे goa येथे स्थायिक झालेले आहेत आणि त्यांचा नोकरी व्यवसाय आणि कायमचे राहणं हे गोव्यामध्ये असते. त्यामुळे त्यांना या ठिकाणी येऊन ही Property मेंटेन करणे शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो आपली ही Property मालक विकत आहेत. मित्रांनो, आपल्या Property म्हणा म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या ग्रामपंचायतीचे पाईप कनेक्शन आपल्या Property मालकाने आपल्या प्रॉपर्टीमध्ये घेतलेले आहे. मित्रांनो, आपल्या घराबद्दल माहिती विचाराल तर मित्रांनो, साधारण दोन हजार तीनमधील आपले बांधकाम आहे आणि पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम आहे आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. मित्रांनो, थोडेफार डागडुजीचे काम केल्यास, रिनोव्हेशनचे काम केल्यास आपण चांगल्या एका कोकणी घरामध्ये आपल्या घराचे रूपांतर देखील नक्की करू शकता.
मित्रांनो, घराच्या सभोवतालबद्दलची जागा म्हणाल तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मोठी झाडे लावण्यासाठी जागा उपलब्ध नाही आहे, परंतु मित्रांनो तुम्ही या ठिकाणी छोट्या फळफुलांची लागवड देखील करू शकता. मित्रांनो, या गोष्टीची आपण नोंद नक्की घ्यावी. मित्रांनो, Property च्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या या कोकणी घराच्या आतील भागाची माहिती. मित्रांनो, मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपल्याला मिळतो आपला हॉल. मित्रांनो, पूर्ण कोकणी पद्धतीमध्ये आपले घर बांधण्यात आलेले आहे आणि वरच्या साईड पण पाहू शकता की कौलारू छप्पर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल, हॉलमध्ये देखील आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्पेस आहे. त्याला समोरच लागून तुम्हाला मिळत आहे तुमचं किचन आणि तुमच्या डाव्या बाजूला मिळत आहे तुम्हाला तुम्हाला देवखोली आहे आणि एक छोटा एक बेडरूम देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या Property पासनं जवळची बाजारपेठ म्हणाल तर दोडामार्ग बाजारपेठ आपल्याला दहा किलोमीटर आहे. तसेच goa मुख्य बाजारपेठ म्हणजेच म्हापसा किंवा पर्वरी बाजारपेठ देखील आपल्याला फक्त बारा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर थिवीम रेल्वे स्टेशन आपल्याला फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई goa हायवे हा देखील आपल्याला फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आपण घर पाहू शकता की थोडेफार रिनोव्हेशनचं काम आपल्या ठिकाणी आहे, परंतु हे रिनोव्हेशनचे काम केल्यानंतर आपण हे घर पूर्णपणे नवीनरित्या या ठिकाणी वापरू शकता. मित्रांनो, Property ची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या Property ची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिला असाल की goa बॉर्डरपासून मोजून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला तीन गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि एकूण आठशे स्क्वेअर फूटचे कोकणी घर आहे. मित्रांनो, आपल्या Property ची आपल्या Property च्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती एकूण किंमत चौदा लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर Property आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, Property पाहू शकता आणि किमतीसंदर्भात आपल्या Property मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या Property संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा या Property ची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर Property आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या Property बद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारचे नवीन नवीन बजेट Property आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, अशा Property चे डेली अपडेट्स मिळत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन Property वर.